मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले असून 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, 288 विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झालेल्या असून प्रत्येक उमेदवार आपणच विजयी होईल अशा पद्धतीचा दावा करताना दिसत आहेत. मित्रांनो, तसेच उमेदवारांचे कार्यकर्तेही चहाच्या टपरीवर, चौका चौकात तसेच हॉटेलमध्ये आपलेच उमेदवार निवडून येऊ शकतात अशा पद्धतीच्या पायजा लावताना दिसून येत आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीस सुरुवात होणार असून मित्रांनो, मतमोजणीनंतर त्रिशंकू अवस्था तयार झाली व अपक्ष उमेदवार निवडून आले तर अपक्ष उमेदवार हे तटस्थ राहण्याची शक्यता विश्वसनीय सूत्राकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे मित्रांनो, 26 नोव्हेंबरपूर्वी सरकार बनवणे घटनात्मकदृष्ट्या गरजेचे आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणी 288 मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झाल्याचे सांगण्यात येत असून कोण विजयी होणार व कोणाचा पराभव होणार हे आपणास मित्रांनो 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतरच समजू शकेल.